माननीय मंत्री महोदय आपल्या शुभ हस्ते काही क्षणातच ध्वजारोहण करतील आणि सोबतच पोलीस बँडवर राष्ट्रगीत आणि लागलीच राज्यगीत.
माननीय मंत्री महोदय आपल्या हस्ते ध्वजारोहण करताना पत्रकार बांधवांना विनंती आहे की राष्ट्रगीत होत असताना कोणीही हालचाल करू नये आणि ज्या वेळेला RPI Mahule साहेब माननीय मंत्री महोदयांना रिपोर्टिंग करायला येतील त्यावेळेला त्या दरम्यान कुणीही मध्ये थांबू नये अशी विनंती करण्यात येत आहे. माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण होत आहे.
की भारत माता की
जय. जय.
आजपासून 77 वर्षापूर्वी भारताने स्वातंत्र्याचा सूर्य बघितला होता आणि या निमित्ताने आपण भारतीय स्वातंत्र्याचा नुकताच अमृत महोत्सवी वर्षही साजरा केला आहे. अशा या भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त होणाऱ्या ध्वजारोहण सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, खेळाडू, विद्यार्थी, बंधू भगिनी आणि जिल्हावासियांना मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देतो. गेल्या 77 वर्षात देशाच्या विकासासाठी अनेकांनी योगदान दिले, त्याग केला. आज देश अनेक क्षेत्रात अग्रेसर आहे. त्याचे श्रेय देशातील प्रत्येक नागरिकालाही आहे. सर्वांच्या सामूहिक शक्तीतून मजबूत भारत उदयास येत आहे. अशा प्रसंगी आपल्या स्वातंत्र्य चळवळीत सहभागी देशभक्तांचा त्याग आणि बलिदानाला विसरून चालणार नाही. अशा सर्व स्वातंत्र्य सैनिकांना मी अभिवादन करतो. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील सरकारने राज्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले. यात राज्यातील महिलांना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेत जिल्ह्यात 2,72,897 महिलांनी अर्ज केले आणि त्यापैकी 2,65,297 अर्ज हे मंजूर करण्यात आले आहेत. पात्र महिला उमेदवारांना दरमहा 1500 रुपये देण्यात येणार आहेत. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्याची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शासकीय आस्थापनेच्या 4240 तर खाजगी आस्थापनेच्या 507 पदं ऑनलाईन पोर्टलवर अधिसूचित करण्यात आलेली आहेत. शासकीय आस्थापनाकरता 3912 तर खाजगी आस्थापनाकरता 440 उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी केली असून त्यापैकी 2271 उमेदवारांची प्राथमिक निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहकार्य सहाय्य विभागामार्फत राज्यातील 65 वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थिती जगण्यासाठी आणि त्यांना आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी प्रत्येकी 3000 रुपये हे देण्यात येणार आहेत.
जिल्हाधिकारी महोदय श्री जितेंद्रजी पापळकर, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे, माननीय पोलीस अधीक्षक धुळे, माननीय उपवन संरक्षक अधिकारी धुळे, माननीय आयुक्त मनपा, माननीय निवासी उपजिल्हाधिकारी श्री नितीनजी गावंडे, आदरणीय मंत्री महोदयांसोबत सर्व उपस्थित नागरिकांना.
भाऊ इकडे बघा, भाऊ इकडे बघा, भाऊ. भाऊ आधी शुभेच्छा.
ए मागे सरक, हात हात तो काढून आहे.
ध्वजारोहण केलेलं आहे, काय सांगा?
सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून सर्वांना मी शुभेच्छा देतो.
जॉनी,
77 वर्षामध्ये आपण पदार्पण करतो. 77 वर्ष आपल्याला जवळपास स्वातंत्र्य म्हणून पूर्ण झालेले आहेत. या निमित्ताने सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.
भाऊ, असं आहे की
बोला,
जॉनी,
78,000 विद्यार्थ्यांना जिल्ह्यामध्ये अद्यापही जिल्हा परिषदेच्या वतीने जे मोफत गणवेश दिले जातात ते दिले गेलेले नाहीत. मोठा इश्यू आहे, 1-2 महिने उलटले आहेत. या संदर्भात आपण काय सांगा? म्हणजे राज्याचीच ती परिस्थिती खरं
अजय भाऊ,
अजून पुढचे महिनाभर ते दिले जाणार नाहीत अशी स्थिती आहे.
बघायला
जिल्ह्यामध्ये किती इथे
इथे 78,000, 89,000 पैकी 78,000 विद्यार्थ्यांचे अद्याप बाकी, फक्त
82 केंद्रांवरती भाऊ,
जॉनी,
11,000 विद्यार्थ्यांना दिले गेलेले आहेत.
नाही, या बाबतीमध्ये मी निश्चित माहिती घेतो, पण हा विषय शिक्षण विभागाचा आहे, आमचा हा विषय नाही आहे.
घेऊ एक प्रश्न, घेऊ एक प्रश्न, पण तुमचा हात लागला.
आमचा नसला तरी पण ही सामाजिक जबाबदारी शासन म्हणून आमची.
थांबा एक मिनिट, एकच मिनिट.
कालच मी शालेय शिक्षण मंत्री केसरकर साहेब यांना आपणच विचारला होता हा प्रश्न आणि ते सांगितलं की थोडा उशीर निश्चित झालेला आहे, पण सगळं काम हे प्रोसेसमध्ये
नाव काय आहे?
अरे तू मला प्रश्न विचारू दे रे तिथं सांग.
आहे. लवकरात लवकर विद्यार्थ्यांना हे ड्रेस दिले जातील मला वाटतं असं त्यांनी सांगितलं आणि मी ते बघितलेलं.
नाना विचारून घ्या पण.
भाऊ त्याला भाऊ
भाऊ, असं आहे, रोहित पवारांनी
साहेब, या देशामध्ये
ए जॉनी, जॉनी,
असं म्हटलं आहे की 2,500 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या सरकारने केला आहे. या संदर्भात आपण काय बोलतो?
तुझा हात येतोय.
ड्रेस उशिरा मिळत आहे तर त्यात भ्रष्टाचार पूर्ण 2,500 कोटी मग कसला?
नाही, या संदर्भातला नाही, या संदर्भातला नाही तो वेगवेगळ्या
मला वाटतं रोहित पवार असतील, विरोधक असतील, यांचं कामच आहे. निवडणुका समोर आहेत, त्यामुळे 2,500 कोटी सांगतील, कोणी 25,000 कोटी सांगेल, हे त्यांचं कामच आहे आरोप करणं. पण मला वाटतं की अतिशय लोकाभिमुख योजना आणि त्याचा निर्णय शासन या ठिकाणी घेत आहे.
जॉनी,
सर्व जनता म्हणजे विशेष करून महिला असतील, विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहेत, वयोवृद्ध आमचे सगळे जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते आहेत, सगळ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी विजेच्या बाबतीमध्ये असेल, सगळ्यात चांगल्या योजना सरकारने या ठिकाणी घोषित केलेल्या आहेत.
जॉनी,
आणि त्यामुळे साहजिक आहे विरोधकांना वाईट वाटतंय, त्यांच्या पोटामध्ये आता गोळा आलेला आहे निवडणुका समोर बघून, आणि त्यामुळे असे आरोप ते दररोज करतील, यात काही नवीन आहे असं मला वाटत नाही.
मोबाईल.
साहेब, धुळ्यामध्ये वक्फ बोर्डच्या नावाने लँड माफियाचा मुद्दा समोर आलेला आहे.
जॉनी,
तो संपूर्ण भारतात पण आहे.
ए जॉनी,
या लँडचा मुद्द्या संदर्भात धुळ्यात वातावरण पण दूषित झालेले आहे. दोन समाजामध्ये तीड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या विषयाला निकाली करण्यासाठी आपण पालकमंत्री म्हणून काय भूमिका घेणार?
मनीष,
निश्चित मला अजून याविषयी तुम्ही सांगतायत, पण याविषयी मी आत्ताच लगेच माहिती जिल्हाधिकाऱ्यांकडे घेतो. काही अशी काही गडबड असेल किंवा कोणी असे काही घोटाळे करत असतील तर निश्चित त्या संदर्भामध्ये खबरदारी घेतली जाईल. मी तात्काळ जिल्हाधिकारी माझ्यासोबतच आहेत, कमिशनर पण आहेत महापालिकेच्या, त्या संदर्भामध्ये त्यांच्याशी चर्चा करतो.
भाऊ काँग्रेसने कर्नाटकमध्ये जी आहे
भाऊ, धुळ्याची जागा भाजप लढेल का? धुळ्याची जागा भाजप लढेल का? सोडा.
मला ते आज सांगता येणार नाही. हा सर्वस्वी निर्णय आमचा 3 पक्ष मिळून त्या ठिकाणी होणार आहे आणि नंतर दिल्लीला त्यावर शिक्कामोर्तब होणार आहे.
ते उमेदवार तुमच्या मागे उभे आहेत भाऊ.
म्हणून मला वाटतं हा एकत्रित निर्णय आमच्या सर्व महायुतीचा आहे. तसा अधिकार जागा डिक्लेअर करण्याचा, जाहीर करण्याचा हा मला तर निश्चित नाही.
जॉनी,
भाऊ काँग्रेसने कर्नाटक विधानसभा निवडणुकीमध्ये
Sir sir sir.
मनीष.
पेस.